फुले यांनी महिलांसाठी शाळा सुरू केल्या. सावित्रीबाई फुले यांच्यावर काही सनातनी लोकांनी शेण शेण टाकलं, तरी पण त्यांनी न जुगारता महिलांसाठी लढा उभारला. महात्मा फुले यांनी महिलांसाठी शाळा सुरू केल्या. शाहू महाराज यांनी दलित महिलांसाठी हॉस्टेल चालू केलं. या या सर्व समाजसुधारकांनी आपल्या एक वंचित घटक महिलांना तेव्हा एकदम असं मानाचं स्थान नाही. आपल्याकडे काय झालंय, पुरुष प्रधान, जे म्हणल ते महिलांनी सगळं ऐकायचं, पण असं काय नाही. आपल्याकडं इथून इथून पुढं आता काल राजू सकट ते बोललो होतो की ग्रामसभेत आपण ठराव मांडायचा. मी तुम्हाला बोललो होतो, तुमची निवडणूक झाल्यानंतर पहिला म्हणलं होतं की त्यांना मी निवडणूक झाल्या झाल्या पहिल्यांदा बोललो होतो की आपण पहिला ग्रामसभेत पहिला ठराव हा मांडायचा आहे की विधवांना आपण हळदी कुंकू कार्यक्रम लावायचा. कारण त्यावेळी त्यांची निवडणूक झाल्यानंतर ना एक कोल्हापूरला एक कोणतं तरी गाव होतं, हा हेरवाड, तर मी त्यांना ते झालेल्या पेपर चोरून मारला होता, आम्ही स्टँडमध्ये होतो, त्यांना पहिल्यांदा बोललो होतो की ग्रामसभेत आपला हा ठराव पहिला घ्यायचा की महिलांना, विधवा महिला, समजा महिला वारली आणि पुरुष, त्यांना आपण नाम वगैरे सर्व म्हणजे लावतोय आणि महिलांना हळदी कुंकू का लावायचं नाही, हा मुद्दा ज्वलंत आहे. आणि आता इथून पुढं आपण आपल्या सर्व गावातील विधवा महिला असू द्या, प्रत्येकाच्या घरात होणारच आहे. आता तुम्हाला सांगतो, महिलांचं जीवन सरासरी 71 वर्ष महिला जगतात भारतातील, 71 वर्ष सरासरी, आणि पुरुष मंडळी 65 वर्ष जगतात. आता म्हणजे प्रत्येक महिला म्हणजे त्यांच्या जीवनात विधवा होणार, म्हणजे असं सरासरी धरलं तर 65व्या वर्षी सरासरी पुरुष एक्सपायर होतो आणि 72व्या वर्षी, 71 ते 72व्या वर्षी महिला वारतात. म्हणजे महिलांचं हा विषय म्हणजे त्यांची एक शक्ती चांगली. आता समजा काय होतं, एखादा पुरुष मंडळी समजा कर्जबाजारी झाला, आत्महत्या करतो, पण असं एक सुद्धा उदाहरण नाही की महिलांनी आत्महत्या केली, असं एक सुद्धा उदाहरण नाही, कुठं सुद्धा तुम्हाला सापडणार सुद्धा नाही. तरी महिलांच्या पाठीमागं त्यांची दोन दोन पोरं, दोन तीन पोरं तरी ते सांभाळून रोजगार करून ते जगतात. म्हणजे महिलांचं एवढं मोठं आपल्या भारतासाठी एवढं मोठं योगदान आहे, तरी पण आपण त्यांना मान देत नाही. तर आपण इथून पुढं आपल्या गावात सरपंच आहेत, आजी सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, आणि सर्व पुरुष मंडळी आहेत, मोठे मोठे माणसं आहेत. आपण इथून पुढे काय करूया, आता ते मॅडम आपल्या ते काय आहे ते सांगतीलच, पण आपण पहिली गोष्ट सरपंच आहेत त्यांना मी सांगतोय, तुमची बॉडी बसवून पहिला विषय ग्रामसभा लावा, काय पण लावा, सर्वांना बोलवा, सर्व महिलांना, आपल्या विधवा महिलांना सगळ्यांच्या घरी होणार आहे. असं कोण नाही की कोणाच्या घरी होणार नाही, प्रत्येकाच्या घरी होणारच आहे. समजा कोणतरी आणि माणूस आलाय म्हटल्यावर जाणारच आहे, पण माणूस गेल्यानंतर ना पाठीमागे काय आपण काय हे करणार नाही, कोणतं सर्व जगणारच आहे. सर्वांना, सर्व महिलांना त्यांचा अधिकार आपण हळदी कुंकवाचा द्यायचा. त्यांना जशा सवासणीचा पण मान त्यांना द्यायचा, असं नुसता हे नाही, सवासणीचा पण मान त्यांना द्यायचा, हळदी कुंकवाचा मान द्यायचा. कारण असं केलं का एखादी महिला समजा एखाद्या महिलेचा पुरुष म्हातारा झाल्यानंतर वाढतो, एखाद्या तरुण, त्या तरुण महिलेनं म्हातारपर्यंत काय म्हणजे विधव जीवन का जगायचं? सर्व महिलांना समान असल्यानंतर ना, आता जर समजा जर तेव्हा सतीप्रथा कायदा जर केला नसता इंग्रजांनी किंवा त्यासाठी जर लढा त्यांनी राजाराम मोहन दिला नसता तर आपल्या प्रत्येक घरातील महिला आता सती गेली. मग तुम्हाला आपल्याला महिलाच गावली नसती. आणि प्रत्येक घर हे पुरुषा नसलं तर चालतंय, पण महिला असेल तरच घर चालतं. नाहीतर प्रत्येक घरी बघा, प्रत्येक महिला ही सगळी इन्चार्जेस आहे. जर पुरुष मंडळी कुठे बाहेर गेला तर सर्व महिला हँडल करते. त्यामुळं आता मी जास्त काही बोलत नाही, विषय काही जास्त वाढवत नाही. यानंतर ना जाधव सर बोलतील. फक्त आता सरपंच आहेत, आजी सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, पत्रकार आहेत, सर्व आहेत मंडळी. आपले ग्रामसभा जेव्हा आता तर होईलच आपलं, आता आपण हे केलंय म्हणजे आपण ते पूर्ण करायचंच आहे. पण जेव्हा कधी होईल तेव्हा पहिला विषय हा तेच पाहिजे. आणि एक आपलं विभूतवाडी हे गाव अख्ख्या महाराष्ट्रात गाजलं पाहिजे की आपल्या गावात हे झालंय. तर आमच्या गावात प्रत्येक महिला ही सुवासीन म्हणून जगते, काही पण होऊ द्या. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.